आज सोलापूर शहरात सुंदरतेत भर टाकण्याचं जो स्मार्ट सिटीचं योजना होती, त्यातच एक अॅडवेंचर पार्क म्हणून या ठिकाणी सोलापूर शहरात ढाकणे साहेबांनी संकल्पना आखली होती. ते आज अॅडवेंचर पार्क बघण्यासाठी मी आलो होतो. आला असता ह्या ठिकाणी ॲडव्हेंचर पार्कची जे संकल्पना एकदम सुंदररित्या या ठिकाणी हुबेहूब उभा केलेली आहे आणि लहान मुलांकरिता जे स्पोर्ट्सचे जे काही खेळाचे गेम्स आहेत, त्या नवीन नवीन गेम्स या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि एकूण 1.5 एकरची जमीन जागा आहे. येणारा स्पोर्ट्स ॲडव्हेंचर गेम्स असू दे, या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं जे 1 एकरपर्यंत सर्व मुलांकरिता व सोलापूर शहरवासियांकरिता या ठिकाणी एकदम अत्याधुनिक म्हणजे एकदम सुंदररित्या या ठिकाणी काम केलेले आहेत. या ठिकाणी निखिल कंस्ट्रक्शन यांचं काम जेवढं कौतुक करेल तेवढं कमी आहे असं मला म्हणलं तरी चालेल. आणि सोलापूर शहरवासियांकरिता हा लवकरात लवकर खुलं करण्यात येईल, कारण परवाच विधानसभेचे इलेक्शन झालेले आहेत. त्या ठिकाणी विधानसभेचे इलेक्शन झाले असता सत्ता स्थापन लवकरात लवकर होईल आणि भाजपचं या ठिकाणी मुख्यमंत्री राहतील आणि त्याच पद्धतीनं त्यांना लवकरात लवकर वेळ घेऊन या ठिकाणी उद्घाटन करून महापालिकेतलाही विषय लवकर मार्गी लावून जसं उद्घाटन सर्वात सुंदर करता येईल हे या ठिकाणी नियोजन आखण्यात येईल.